सर्वांच्या आवडत्या Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण स्वातंत्र्य सेनानी सरदार भगतसिंग यांच्याविषयी अतिशय प्रभावी असं सोपं भाषण पाहणार आहोत. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुवर्य आणि कार्यक्रमासाठी जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी समर्थ शिंदे. या ठिकाणी तुम्ही तुमचं स्वतःचं नाव लिहायचं आहे. भाषण हळूहळू लिहून घ्या. लिहून घेत असताना काही अडचण आली तर व्हिडिओ पॉज करा आणि सावकाश लिहा. आज आपल्यासमोर स्वातंत्र्य सेनानी शहीद भगतसिंग यांची वीरगाथा सांगण्यासाठी उभा आहे. वतन के रखवाले हैं हम, वतन के रखवाले हैं हम, शेर ये जिगर वाले हैं हम. मौत से हमें क्यों डर लगेगा, मौत से हमें क्यों डर लगेगा, मौत के बाहों में पाले हैं हम, मौत के बाहों में पाले हैं हम. देशाच्या स्वातंत्र्यासाठी हसत हसत प्राणांचे बलिदान देणारे आणि पुढील अनेक पिढ्यांना प्रेरणा देणारे प्रेरणादायी जीवन जर कोण जगला असेल तर ते आहेत सरदार भगतसिंग. त्यांचा जन्म सध्या पाकिस्तानमध्ये असणाऱ्या पंजाब प्रांतातील बंगा या गावी अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सात रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव विद्यावती तर वडिलांचे नाव किशनसिंह होते. भगतसिंगांचे वडील स्वातंत्र्य सैनिक असल्यामुळे देशसेवेचा वारसा त्यांना घरातूनच मिळाला होता. वयाच्या पंधराव्या वर्षापासूनच त्यांनी गुप्त क्रांतिकारी कार्यात भाग घ्यायला सुरुवात केली होती. जुलमी रौ रौलेट कायद्याच्या निषेधार्थ जालियनवाला बागेत सभा भरली होती. या सभेवर ब्रिटिश जनरल डायरने अमानुष गोळीबार केला. यात कित्येक निष्पाप लोकांचे जीव गेले. या अत्याचाराचा भगतसिंगांच्या मनावर मोठा परिणाम झाला. त्यांनी इंग्रजांच्या विरोधात प्रखर लढा उभारण्यासाठी नौजवान भारत सभा या संघटनेची स्थापना केली. इतर देशभक्तांच्या मदतीने त्यांनी काकोरी कट घडवून आणला. त्याचबरोबर सॉन्डर्स या ब्रिटिश अधिकाऱ्याची हत्या केली. भगतसिंग यांनी सेंट्रल असेंब्ली ऑफ ब्रिटिश इंडियाच्या सभागृहात बॉम्ब फेकून ब्रिटिश सरकारला हादरवून सोडले.
पोलिसांनी त्यांना अटक केली. सॉन्डर्सच्या हत्येमुळे त्यांना फाशीची शिक्षा झाली. तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी इंग्रजांनी त्यांना फाशी दिली. या घटनेमुळे संपूर्ण भारत देश शोकसागरात बुडाला. शहीद भगतसिंगांना अवघे तेवीस वर्षाचे आयुष्य लाभले असले तरी त्यांचा वारसा लाखो लोकांना प्रेरणा देत आहे व पुढेही राहील. अशा या थोर स्वातंत्र्य सेनानीला मी शतशः नमन करून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.